अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी, तुम्ही पाहताय महिमा स्वामींचा. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना. चला तर मग आज आपण पाहणार आहोत घरात बरकत राहण्यासाठी स्वयंपाकघरातील या वस्तू तुम्ही कधीच संपू देऊ नका. तर त्या कोणत्या वस्तू आहेत? तर स्वयंपाकघरातल्या प्रमुख वस्तूमध्ये ती वस्तू म्हणजे हळद. स्वयंपाकघरातील हळद संपणे अशुभ आहे. यामुळे घरातील शुभकार्यात अडचणी येऊ शकतात. भगवान विष्णूंना सुद्धा हळद प्रिय आहे, म्हणूनच हळद संपण्यापूर्वीच आणा. त्यानंतर घरातील मीठ. वास्तूनुसार स्वयंपाकघरातील मिठाच्या कमतरतेमुळे नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते आणि पैशाची समस्या निर्माण होऊ शकते. त्यानंतर आहे घरातील पीठ. घरात नेहमी जास्त प्रमाणात पीठ आणावे. वास्तूनुसार घरातील पीठ संपणे अशुभ मानले जाते. मान सन्मान कमी होतो. त्यानंतर घरातले चौथं म्हणजे तांदूळ. स्वयंपाकघरात तांदूळ असणे फार महत्त्वाचे आहे. घरातील तांदूळ संपल्यास शुक्रग्रहाचा दोष आपल्याला लागू लागू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये एका नव्या विषयासह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.